नमस्कार मंडळी, आज आपण शरद बाविस्कर यांनी लिहिलेल्या भुरा या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. दोन हजार एकवीसमध्ये प्रकाशित झाल्यानंतर लगेचच गाजलेले हे पुस्तक बरेच दिवस चर्चेतही होते. हे पुस्तक म्हणजे लेखकाचा स्वतःचा शैक्षणिक प्रवास. धुळ्याजवळच्या रावेर या छोट्या गावात शिक्षणाची सुरुवात करून थेट दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात प्राध्यापक होण्यापर्यंतचा हा प्रवास आहे. बाविस्कर हे फ्रेंच तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक, मूळचे खानदेशातल्या एका खेडेगावचे. घरची कोरडवाहू शेती, गरीब परिस्थिती, मार्गदर्शन करण्यासाठी कोणी नाही. अशा परिस्थितीत स्वतःची वाट स्वतः शोधत एकामागून एक येणाऱ्या समस्या मागे सारत त्यांनी फ्रेंच फिलॉसॉफीसारख्या आडवाटेच्या विषयाचे शिक्षण घेतले. पुस्तक वाचताना एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात येते, ती म्हणजे बाविस्करांची धडपडी वृत्ती. दहावीत असताना इंग्रजीमध्ये नापास झाले. त्यानंतर निराशेतून सावरून जिद्दीने अभ्यास करून ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा इंग्रजीतच केले. थेट लखनौमध्ये इंग्रजीत पोस्ट ग्रॅज्युएशन करायला गेले. तिथे असताना फ्रेंच भाषेची आवड निर्माण झाली, तर स्वतःच ती भाषा शिकले. नंतर क्लासेसमध्ये फ्रेंच शिकवले. फ्रेंच एम्बसीमध्ये नोकरी केली. ती करताना फ्रेंचमध्ये पदवी घ्यावीशी वाटली, तर जे एन यूची प्रवेश परीक्षा दिली. उत्तीर्ण होऊन तिथे त्या भाषेत मास्टर्स केले. त्यानंतर इरॅस्मस मुंडूस नावाची शिष्यवृत्ती मिळवून फ्रान्स, इटली, इंग्लंड या देशांमध्ये तीन मास्टर्स आणि परत जे एन यूमध्ये पी एच डी, प्राध्यापकाची नोकरी. या सर्व गोष्टी त्यांनी विस्ताराने लिहिल्या आहेत. युरोपच्या त्यांच्या अनुभवांचे वर्णनही यात आले आहे. लेखकाच्या घरी शिक्षणाचे वातावरण नव्हते, पण त्यांच्या आईला शिक्षणाचे महत्त्व कळत होते. दहावीमध्ये इंग्रजी विषय गेल्यावर लेखक निराश झाले असताना त्यांची आई त्यांना म्हणाली की इंग्रजी ही एक भाषेसारखीच भाषा आहे ना, माणसेच ती बोलतात ना, मग त्यात घाबरण्यासारखे काय आहे? फक्त पाचवीपर्यंत शिकलेल्या त्यांच्या आईची भाषेबद्दलची ही मूलभूत समज लक्षात राहण्यासारखी आहे. आणि पुस्तकातली एक मुख्य थीमसुद्धा याच अंगाने जाते, ती म्हणजे स्वतःच्या भाषेचा, भाषेच्या लहेजाचा म्हणजे ॲक्सेंटचा न्यूनगंड न बाळगणे. बाविस्करांची स्वतःची मातृभाषा मराठी नाही तर अहिराणी आहे आणि पुस्तकातले बरेच संवाद मुद्दाम अहिराणीमध्येच लिहिलेले आहेत. ते मूळ भाषेत वाचायलाच चांगले वाटतात. पुस्तकाच्या नंतरच्या भागात ते जे एन यूबद्दल लिहितात. गेल्या काही वर्षात जे एन यूमध्ये अनेक राजकीय गोष्टी झाल्या. विद्यापीठाच्या अंतर्गत गोष्टींमध्ये राजकीय हस्तक्षेप झाले. या सर्वांचा मनस्ताप विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना झाला. या सर्वांवरही बाविस्करांनी विस्ताराने लिहिले आहे. जे एन यूमध्ये झालेले बदल नोंदवलेले आहेत.
तर थोडक्यात सांगितलेला मी हा लेखकाचा प्रवास तुम्हाला जर विस्ताराने जाणून घ्यायचा असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.